सय्यदनगरमध्ये सांडपाण्याच्या समस्येमुळे धोका, पुणे महानगरपालिका किती दिवस हातावर हात ठेवून गप्प राहणार? पुणे शहरातील वानवडी वॉर्ड कार्यालयाच्या हद्दीत येणाऱ्या सय्यदनगर परिसरात सांडपाण्याची समस्या गंभीर स्वरूप धारण करत आहे. परिसरातील ड्रेनेज चेंबर चोक झाल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहू लागले असून, त्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक रहिवासी तसेच मोहम्मदवाडी उंड्री रहिवासी मंच यांनी या समस्येवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी पुणे महानगरपालिका आणि संबंधित अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की सांडपाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवून परिसर स्वच्छ ठेवावा. नागरिकांचे म्हणणे आहे की, गेल्या काही दिवसांपासून या भागात सांडपाणी रस्त्यावर साचत आहे, पण अद्यापही कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे मुलं, वृद्ध.